ज्यांनी केला लाखो माणसांचा उद्धार, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, ज्यांनी केला लाखो माणसांचा उद्धार, संघर्षातून मिळवून दिला आम्हाला अधिकार, अशा ज्ञानसूर्याला माझा प्रणाम त्रिवार, अशा ज्ञानसूर्याला माझा प्रणाम त्रिवार. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील विराजमान सर्व मान्यवर, माझ्या सहकारी शिक्षक बंधू आणि भगिनींनो, तसेच माझ्या प्रिय विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आज दिनांक 14 एप्रिल ही फक्त एक तारीख नाही, ती एक वादळाचा आरंभबिंदू आहे, एका युगाची सुरुवात आहे, एका जिवंत संघर्षाचा प्रारंभ आहे, ज्या संघर्षाला सुरुवात झाली होती 14 एप्रिल 1891 या दिवशी. कारण जन्मला होता हजारो वर्षांपासून शोषणाच्या दरीत खितपत पडलेल्या एका प्रचंड मोठ्या जनसमुदायाचा महान मुक्तिदाता, तुमचा, माझा आणि या संपूर्ण विश्वात संघर्षाची इच्छा बाळगणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा महानायक ज्ञानसूर्य भारतरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जगामध्ये गरिबी तिथेच आहे जिथे शिक्षण नाही, म्हणून अर्धी भाकरी खा पण आपल्या लेकरांना चांगले शिक्षण द्या असा विचार देणारे बाबासाहेब स्वतः वेळप्रसंगी उपवासी राहून बॅरिस्टर झाले. ज्या समाजात हजारो वर्षांपासून कुणी चौथीपर्यंतही शिकला नव्हता, त्याच समाजामध्ये बाबासाहेब इंग्लंडमधून बॅरिस्टर झाले. केवढा हा भीमपराक्रम! खरे पाहावयाचे झाले, विचार करावयाचे झाले तर ते कायद्याच्या ज्ञानातून आपल्या परिवारासाठी प्रचंड पैसा कमवू शकत होते, परंतु या अभ्यासाचा उपयोग त्यांनी स्वतंत्र भारतात कायदेमंत्री होऊन गोरगरीब जनतेच्या उद्धारासाठी <clears throat> Kalaram मंदिराचा संघर्ष, जातीव्यवस्थेविरोधात पुकारलेले बंड यावर एक नजर टाकली तर बाबासाहेबांचं आयुष्य हे एक धगधगते अग्निकुंड होते असं वाटावं. एक हाडामासाचा मनुष्य आपल्या जीवनकाळात किती प्रचंड कार्य करू शकतो हे बाबासाहेबांच्या कर्तृत्वावरून लक्षात येते. शिक्षण, समाजकारण, अर्थकारण, राजकारण अशा प्रत्येक क्षेत्रात बाबासाहेबांचे कार्य हे अचंबित करणारे आहे. या ज्ञानसूर्याने संविधान असे लिहिले की सूर्य चंद्र असेपर्यंत मिटणार नाही, ऋण बाबासाहेब आंबेडकरांचे या जन्मात फिटणार नाही. मसुदा समितीच्या अध्यक्षपदाच्या माध्यमातून त्यांनी जगातील सर्वात मोठ्या लोकशाही राष्ट्राचे सर्वात महान असे संविधान लिहिले. हे संविधान महान आहे कारण ते धर्माच्या पलीकडे जाऊन माणसाला महत्त्व देते.
माणसाला मूलभूत अधिकार आहेत ते या संविधानामुळेच. या संविधानासमोर सर्व माणसे हे समान आहेत. जे हजारो वर्षांपासून फार मोठ्या समुदायाला जे अधिकार नाकारले गेले होते ते अधिकार या संविधानाने दिले. बाबासाहेब म्हणजे एक धगधगणारे वादळ. त्यांचा जीवन प्रवासही अगदी तितकाच खडतर. शिक्षणापासून विकासापासून लांब असलेल्या एका समाजात त्यांचा जन्म झाला. त्यांना शालेय शिक्षण घेताना अस्पृश्य म्हणून मानहानी स्वीकारावी लागली, पण त्यामुळे खचतील ते बाबासाहेब कसले? या संघर्षातून त्यांनी अस्पृश्य आणि दीनदलितांचा उद्धार हेच जीवनाचे ध्येय ठरवले. आपले ध्येय साध्य करण्यासाठी शिक्षण हेच एकमेव हत्यार आहे आणि म्हणूनच त्यांनी नेहमी म्हणायचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जे तो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेबांनी प्रचंड कष्ट आणि संघर्षातून थेट अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठातून कायद्याची पदवी संपादन केली आणि आपल्या देशातील शोषित माणसं समूहाला सन्मानाने जगण्याचा अधिकार प्राप्त करून दिला. ज्ञानाच्या विभिन्न क्षेत्रातील 32 पदव्या संपादन करणारे एकमेव the symbol of knowledge म्हणून करोडो मनावर अधिराज्य करणारे महानायक. मोजावी किती उंची तुमच्या कर्तृत्वाची बाबासाहेब, तुम्ही शिकवली व्याख्या जगाला माणसातल्या माणुसकीची. आजच्या युगात प्रत्येक स्त्री जी ताट मानेने उभी आहे, प्रत्येक क्षेत्रात स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करते आहे, ते केवळ शिक्षण व स्त्रियांच्या मूलभूत हक्कासाठी डॉक्टर आंबेडकर यांनी केलेल्या संघर्ष व त्यांनी लिहिलेले संविधान यामुळे शक्य झाले आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सत्याच्या मार्गावर चालणारे खरे मार्गदर्शक होते. भ्रष्टाचार, अनीती, अन्याय, अत्याचार या सर्व गोष्टींना त्यांचा प्रखर विरोध होता. जातीभेदाच्या विरोधात ते होते. जातीभेद म्हणजे आपल्या या समाजाला लागलेली कीड आहे आणि जोपर्यंत आपण ही कीड नष्ट करत नाही तोपर्यंत आपला हा समाज एकसंघ होणार नाही. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे तळागाळातील लोकांना बौद्धिक व सामाजिक गुलामगिरीतून मुक्त करून संघर्षाचा मार्ग देणारे एक पथप्रदर्शक होते. दौलत मिली किसी को तो वह धनवान बन गया, दौलत मिली किसी को तो वह धनवान बन गया, ताकत मिली किसी को तो वह पहलवान बन गया. हम खुशनसीब है, इस समाज को अंबेडकर मिले तो वह इंसान बन गया.
परंतु वर्तमान समाजात चित्र पुन्हा पालटायला लागले. पुन्हा एकदा जातीयतेच्या, भ्रष्टाचाराच्या, अन्यायाच्या वादळाकडे समाज वाटचाल करू पाहत आहे. समाजकारण व राजकारणातही सध्या निस्वार्थ भावना उरलेली दिसत नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही माझ्यासमोर बसलेले आहात, या देशाचे, या समाजाचे तुम्ही भविष्य आहात. आज आपल्यासारखे जर आंबेडकरांचे स्वप्न जागृत झाले तर शिक्षणाचा ध्यास तुम्ही घेतला तर कदाचित येणाऱ्या भविष्यकाळात कोणतीही व्यक्ती कोणत्याही जाती धर्मावरून ओळखली जाणार नाही, तर ती केवळ माणूस म्हणून ओळखली जाईल. आंबेडकरांच्या नजरेतून दलित या शब्दाची खरी व्याख्या अशी होती की सामाजिक, आर्थिक आणि राजकीय दृष्ट्या दुर्बल असलेला व्यक्ती किंवा समूह. दलित म्हणजे ज्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात स्थान नाही, ज्यांना योग्य संधी मिळत नाही, ज्यांच्यावर अन्याय होतो किंवा त्यांना अन्याय सहन करावा लागतो व्यक्ती. याच व्याख्याच्या आधारे जर विचार करायचा झाला तर ही व्याख्या जाती, धर्म, श्रीमंत, गरीब याच्या परे होती. मग आजचीही जी व्यक्ती कुठल्याही जाती समाजची असो किंवा धर्माची असू दे, परंतु त्या व्यक्तीला समाजाच्या मुख्य प्रवाहात जर स्थान मिळत नसेल किंवा संधी मिळत नसेल किंवा कुठल्याही मार्गाने जर तिच्यावर अन्याय होत असेल तर मग तिला दलितच म्हणावं लागेल ना. आपल्या समाजातील काही समाजकंटक कित्येक बांधवांना आज दलित करू पाहत आहेत, याकडे आपणही उघड्या डोळ्यांनी बघायला हवं. नाहीतर मग पुन्हा एकदा समाजाचे चित्र पाहता मला म्हणावंसं वाटतं, अंधार दाटला फार आता दिवा पाहिजे, अंधार दाटला फार आता दिवा पाहिजे, नव्या या युगात सूर्य नवा पाहिजे, नव्या या युगात सूर्य नवा पाहिजे. जातीपातीच्या विखरत चाललेल्या या मायभूमीला पुन्हा एकदा भीमाईचा भिवा पाहिजे, पुन्हा एकदा भीमाईचा भिवा पाहिजे. आणि म्हणूनच आपल्या सर्वांना एकच विनंती आहे, बाबासाहेबांनी जेवढे कार्य दलित समाजासाठी केले त्याहूनही महान कार्य देशातील सर्व समाजातील स्त्रियांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी केले. म्हणूनच बाबासाहेब फक्त हे कुठल्या जाती समूहाचे व्यक्ती नव्हते, तर ते मानवतेचे प्रतीक होते. तेव्हा आजच्या बाबासाहेबांच्या जयंतीच्या दिवशी त्यांचा जो संदेश आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा जर आपण अंगी बाणवला आणि हृदयात ठेवला तर तीच आपल्या बाबासाहेबांच्या स्वप्नातील जो भारत आहे, सुवर्ण भारत घडवण्यातील, त्यांना हीच त्या महामानवाला खरी श्रद्धांजली असेल किंवा त्यांच्या कर्तृत्वाला पुढे नेणे हेच खरे आपल्याकडून त्यांना अर्पण केलेले प्रीत असेल. धन्यवाद.